नांदेड महापालिकेच्या महापौर निवडीनंतर भाजप कार्यकर्ते आणि MIMचे नगरसेवक आमनेसामने आले. यावेळी दोन्हीकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भाजपकडून जय श्रीराम आणि मोदी मोदीच्या घोषणा देण्यात आल्या, तर MIMकडून नारा ए तकबीरच्या घोषणा देत पतंग उडवण्याचे इशारे करण्यात आले. आज नांदेडच्या महापौरांची निवड झाली. निवड प्रक्रियेनंतर MIMचे नगरसेवक महापालिकेच्या गेटजवळ आले, तेव्हा भाजपचे कार्यकर्ते समोर होते. यावेळी दोन्हीकडून घोषणाबाजी सुरू झाली. पोलिसांनी मध्यस्थी करत सर्वांना बाहेर काढले.
आईसारखी माया आणि घरासारखी छाया. सो जयश्री जयस्वाल मॅडमचे मा संतोषी मुलीचे हॉस्टेल आणि मा संतोषी बॉईज हॉस्टेल, सर्व सोयीयुक्त, सुसज्ज व CCTV कॅमेरायुक्त प्रशस्त इमारत. इयत्ता 11वी व 12वी नीटच्या विद्यार्थ्यांसाठी attach room, dining hall, study room.
मा संतोषी मुलीच्या हॉस्टेलमधील सुविधा: 2, 3 आणि 4 मुलींसाठी स्वतंत्र अटॅच रूम, शांत हवेशीर स्टडी रूम, रुचकर व स्वादिष्ट घरगुती भोजन डायनिंग हॉल, बायोमॅट्रिक मशीनद्वारे विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची नोंद, शुद्ध थंड पिण्याच्या पाण्यासाठी RO फिल्टरची व्यवस्था, स्नान करण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था, स्वतंत्र लिफ्टची व्यवस्था, इन्व्हर्टरची सुविधा उपलब्ध, संपूर्ण सुशिक्षित महिला कर्मचारी, मुलींकडे संपूर्ण वैयक्तिक लक्ष आणि 24 तास महिला सेक्युरिटी. मा संतोषी बॉईज हॉस्टेलमधील उपलब्ध सुविधा: 2, 3 आणि 4 मुलांसाठी स्वतंत्र अटॅच रूम, शांत हवेशीर स्टडी रूम, रुचकर व स्वादिष्ट घरगुती भोजन डायनिंग हॉल, बायोमॅट्रिक मशीनद्वारे विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची नोंद, शुद्ध थंड पिण्याच्या पाण्यासाठी RO फिल्टरची व्यवस्था, स्नान करण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था, इन्व्हर्टरची सुविधा उपलब्ध, संपूर्ण सुशिक्षित कर्मचारी, मुलांकडे वैयक्तिक लक्ष. मुलामुलींच्या सुरक्षतेसाठी मा संतोषी मुलीचे हॉस्टेल आणि मा संतोषी बॉईज हॉस्टेल नांदेड. संपर्क: मा संतोषी मुलीचे हॉस्टेल, कैलासनगर, नांदेड आणि मा संतोषी बॉईज हॉस्टेल, RCC क्लासेसच्या पाठीमागे, राजेंद्र नगर, नांदेड.